कोकणाची मजा वेगळी.
आणि
पाहुण्यांकडे म्हणजे आमच्या नातेवाईकांकडे जाणार जायला.
नंतर वांजोल मध्ये जाते.
मांडोळ, शेवडे, मांजोली, मांजोळे.
शेवडे.
सर्व महिला एकत्र आलात, काय गाणं वगैरे बोललात?
जे असते ते आपण जोपासतो, गावाला जातच नाही.
मग
अरे पप्या ए. आहे. या 57 वर्षाच्या काळामध्ये मी अनेक अनुभव पाहिलेले आहेत गणपतीच्या बाप्पाच्या आशीर्वादाने.
भोजन एकत्र करतो, सगळं आनंदीच आनंदी वातावरण असतं आमच्याकडे.
जेवण सर्व एकत्र असतो.
पवार फॅमिली माझ्या घरी 5 दिवस असते, म्हणजे जेवणापासून सर्व एकत्र आम्ही इकडे सण साजरा करतो. ते मला खूप
छान एकदम.
काय झालं तेव्हा
मी काढलाय ना, मी काढलाय बाया.
तिन्ही गोष्टी. तिन्ही गोष्टी.
नमस्कार मित्रांनो, या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मी या व्हिडिओद्वारे आमच्या गावातील 2024 मधील सर्व गणपती बाप्पांचे दर्शन या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे तुम्हा सर्वांना. तुम्हा सर्व प्रेक्षकांना जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आपण आता माझ्या मोठ्या भावाच्या घरी पोचलोय. समोरच बाप्पा. ॲक्च्युली भावाचं घर गावापासून थोडं दूर आहे, त्या कारणाने थोडं पायी प्रवास करतो मी. खूप म्हणजे वरती आम्ही मलकांड असं बोलायचो, त्या मलकांडामध्ये त्याने बांधलेलं घर आहे. त्या कारणाने थोडं गावापासून दूर आहे. आता मी गावामध्ये एंट्री करत आहे. बघा, आता इथून आता माझं गाव चालू होणार आहे. आलेले आहेत त्या ठिकाणी जाऊन आपण सर्व बाप्पांचे दर्शन घेऊया. बघा, आमचं गाव कसं वसलेलं आहे. आता हे नवीन घर, हा मलकांड एरिया, समोरचा मलकांड एरिया आहे आणि इथून गाव चालू झालेलं आहे. बघा एक लुक.
सुंदर वरती पांढरं शुभ्र मध्ये पावसाचं वातावरण असं, काळे काळे ढग मध्ये काळे ढग आहेत. नारळाची झाडं, पोल आहे, लाईटीचा पोल बघू शकता. काय बऱ्यात ना पाय झाले का बोचे?
अरे तू कुठं होतास घेऊन?
हा झाला.
तू कुठं होतास?
मी मगाशी आलेलो पण गर्दी होतो, बोललो तुमचं पूजा.
आता तुला हा खेळायचा होता ना, मग तो आम्हाला.
हा हा. बघा इकडे छानसं दृश्य आपल्याला बघायला मिळते इथे. मिसाळ आणि मिसाळांच्या सुना एकत्र येऊन गौरीच्या निमित्ताने पूजन होऊन डान्स करताना आपल्याला दिसत आहेत. अशी मजा गावामध्ये झाल्यावर तुम्हाला बघायला मिळणार आहे, बाकी कुठेच मिळणार नाही. आता मी आलेलो आहे माननीय श्री सहदेव मिसाळ यांच्या घरी. त्यांच्या घरी बघूया आपल्याला काय आगळं डेकोरेशन वगैरे, काय बाप्पाचं कोणतं दर्शन आपल्याला, कोणत्या रूपात बाप्पाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते ते. चला आता मी पोहोचलेलो आहे मिसाळांच्या घरी. तीन बंधू एकत्र येऊन गणपती बाप्पाचं विराजमान करतात दरवर्षी मोठ्या उत्साहाने आणि त्यांच्या घरी दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचं डेकोरेशन असतं. बघूया आपल्याला यावर्षी काय नवीन. काय वहिनी आहे मिसाळांचा राजा. तीन बंधू एकत्र येऊन दरवर्षी मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात बाप्पाची पूजा करतात. छान असं डेकोरेशन केलेलं आहे त्याने.
हा बघ, गेली वाट ना वारा लागला. तुम्ही एकदा माझ्याकडे दाखवला की हा नारळ घे. ह्या दोन.
झाले पूजा झाली. काय कसं वाटतं बाप्पा घरी आल्यावर तुम्हाला?
चांगला वाटतं.
मजा येते?
हा, मजा येते.
आता मी चाललेलो आहे माननीय श्री पांडुरंग गावणूक यांच्या घरी. यांच्या घरी बाप्पा बरोबरच ज्येष्ठ गौरी मातेचं आगमन होतं दरवर्षी. तर आपण बघूया यांच्या घरी आपल्याला बाप्पाचं कोणतं रूप पाहायला मिळते ते. नमस्कार बंधू.
दोन्ही मासे भेटले हो.
आम्ही आता पोहोचलेलो आहे श्री माननीय श्री पांडुरंग गावणूक यांच्या घरी.
आमच्या पण कार्ड मग आमच्या पण
तर बघूया आपल्याला बाप्पाचं कोणतं दर्शन पाहायला मिळतं ते. हो.
एवढा लेट व्हिडिओ काढायला कोण येतं काय?
मगाशी आलो पण गर्दी खूप होती.
मग आवाज तरी काढायचा तेव्हा.
मी काढलाय ना, मी काढलाय बाया.
आहे ना आमचे एक व्हिडिओग्राफर.
मग मी काय बोलू शकत नाही या.
बाबू ये तू पण.
तू बाजूला. बरोबर ना?
आपण बघू शकता इथे बाप्पा बरोबरच ज्येष्ठ गौरी मातेचं आगमन झालेलं आहे, तिचं पूजन झालेलं आहे आणि आपल्याला तिचं सुंदर रूप आपल्याला इथे पाहायला मिळत आहे माननीय श्री पांडुरंग गावणूक यांच्या घरी. हे आमचे बाबा. काय बाबा, कसं काय वाटतं तुम्हाला? हा, झाली पूजा वगैरे झाली पूर्ण?
एकदम. महिला सगळ्या ओवाळणी झाल्या.
झालेलं आहे ना?
नवस झाले.
कसं काय वाटतं तुम्हाला?
आनंदी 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 आनंदी.
संपूर्ण वातावरण कसं वाटतंय?
आनंदी आनंदी.
गावच्या संपूर्ण महिला तुमच्या घरी येऊन पूजा करतात, कसं काय वाटतं तुम्हाला?
म्हणजे तिन्ही गौरी, तिन्ही गौरी, तिन्ही गौरी झाली.
चला, बाबांनी सांगितलेल्याप्रमाणे त्यांना खूप आनंद झालेला आहे. या गणपतीच्या निमित्ताने त्यांचं संपूर्ण कुटुंब एकत्रित येऊन एकत्रित येतं, बाप्पाची मनोभावना पूजा करतात आणि संपूर्ण वातावरण एक जल्लोषात असतात.
आपण
आता जाऊन जायला पाहिजे ना?
काय जा त्या, त्याला फोटो काढू दे.
तिकडून जा ना.
कसं वाटतं बायको?
होता म्हणजे तो छानच वाटणार. असं काय वाटतंय म्हणजे काय म्हणजे सांगता येत नाही.
बघा, बायकोला तिच्या भावना व्यक्त करता येत नाही आहेत.
ओसा म्हणजे नवऱ्याचा ओसा.
सर्व महिला एकत्र आलात, काय गाणं वगैरे बोललात की नाही तिकडे गौरीचं? या आहे पवार भावकींचे ते माननीय श्री आतिश पांडुरंग पवार हे आपल्या घरी बाप्पाचे विराजमान करतात. मी आता आलेलो आहे माननीय श्री आतिश पांडुरंग पवार यांच्या घरी.
पवार फॅमिली.
ते आधी बोललो मी. तर बघूया त्यांच्या घरी बाप्पाचे आपल्याला कोणतं रूप पाहायला मिळतं ते.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आता उभे.
हे युट्यूब वर येणार आपलं.
ते आम्हाला पाठवा. काय?
छान सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे.
आणि आम्हाला पण घ्या.
तुम्हाला पण घेतो. काय दादा, कसं काय वाटतं तुमच्या घरी बाप्पाचं?
एकदम आम्ही गणपती आमच्या घरी.
या बाप्पाच्या बाप्पाच्या निमित्ताने तुमचं संपूर्ण पवार कुटुंब एकत्र येतं, तर तुम्हाला कसं काय वाटतं?
एकदम मस्त आहे. आम्ही एकत्र सणानिमित्त एकत्र येतो, भोजन एकत्र करतो, सगळं आनंदीच आनंद वातावरण असतं आमच्याकडे.
जेवण सर्व एकत्र असतो गणपती.
धन्यवाद, धन्यवाद. तुम्हाला कसं काय वाटतं?
मला खूप मजा येते, कारण दरवर्षी मी गणपती घरी आणतो आणि माझी पवार फॅमिली माझ्या घरी 5 दिवस असते, म्हणजे जेवणापासून सर्व एकत्र आम्ही इकडे सण साजरा करतो, ते मला खूप बरं वाटतं.
धन्यवाद, धन्यवाद आतिश बंधू. आई, तुम्ही काय बोलताय? आता मी पोहोचलेलो आहे श्री शांताराम फराटे यांच्या घरी. दोन बंधू सुनील आणि सचिन बंधू मिळून दरवर्षी बाप्पाची स्थापना करतात आपल्या घरी. तर बघूया आपल्याला त्यांच्या घरी काय नवीन देखावा, बाप्पाचं नवीन रूप पाहायला मिळते ते. चला तर मी आता पोहोचलेलो आहे फराटे बाबांच्या घरी. तर आपल्याला कसं काय बघायला मिळतंय बाप्पाचं रूप. पूजा चालू आहे इकडे. काय बाबा, कशा आहात?
बाबा, ते इकडे नारी ठेवू, पुढे ठेवू. ही प्रसाद.
या या, नन्ही परींचं आगमन झालेलं आहे इकडे. नऊवारीमध्ये छान लुक आलेला आहे. तुमच्या घरी आलेलं आहे.
हा.
कसं काय वाटतं तुला?
छान एकदम.
काय बाप्पासाठी काय आज नैवेद्य काय बनवलं? आता मी आलेलो आहे श्री बबनदाजी गावणूक यांच्या घरी. यांच्या घरच्या बाप्पाची ख्याती म्हणजे नवसाला पावणारा गणपती बाप्पा अशी ख्याती आहे या बाप्पाची. तर आपण बघूया या बाप्पाचे कोणतं आपल्याला रूप इथे पाहायला मिळते ते बबनदाजी गावणूक यांच्या घरी. चला तर आता मी चाललेलो आहे बबनदाजी गावणूक यांच्या घरी.
गेलात जा सांभाळून.
निघाली ताई?
अच्छा या. अरे पप्या, ए आपले आले तर व्हिडिओ कॉलिंग करणारे दिलीप भाऊ, या इकडे. तुम्हाला काय प्रश्न विचारते ते बघ. वौसा उचलताना.
तात्याने तुम्ही या समोर. बरोबर आहेत बबनदाजी गावणूक. यांच्या बाप्पाची ख्याती म्हणजे नवसाला पावणारा बाप्पा आहे. कसं काय वाटतं तुम्हाला?
आज गणपती गणेशाच्या आशीर्वादाने माझ्या आई वडिलांनी नवसाचा गणपती आणला. आज त्याला वर्ष 57 वर्ष झालेली आहे. या 57 वर्षाच्या काळामध्ये मी अनेक अनुभव पाहिलेले आहेत. गणपतीच्या बाप्पाच्या आशीर्वादाने आज आम्ही तिघे बंधू ब्रह्मा, विष्णू, महेश असा हा आमचा परिवार आहे, गावनो परिवार. हा त्या हिशोबाने आम्ही एकत्र येऊन संपूर्ण कुटुंब आमच्या गणपती बाप्पाचं उत्सव साजरा करत असतो आणि संपूर्ण कुटुंब एकत्रित राहून त्या गणपती बाप्पाला आजच्या दिवशी निरोप देतो. आमच्या गावातील संपूर्ण गावनो परिवार, पवार परिवार, मिसाळ परिवार, दुर्गवले परिवार, बंगाल परिवार असे अनेक परिवार आमच्या गावामध्ये आहेत. पण हा गावनो परिवार हा मोठा परिवार आहे. आम्ही प्रत्येकाच्या घरी मग गणपती येतात, गौरी येतात, हे सगळं एकत्र मिळून आमचे ग्रामस्थ उत्सव साजरा करत असतात. सकाळ संध्याकाळ आरती करतात. आणि गणपती बाप्पा माझा बबन गावणूक हा गावणूक परिवाराचा राजा आहे. ह्या राजाचं दर्शन घेताना अनेक लोक येतात, त्याची सजावट बघतात. आम्ही आमच्या इच्छेने जेवढं काय करायचं आहे ते त्याची सेवा करतो. आणि लास्टच्या दिवशी म्हणजे उद्याला संध्याकाळी 6 वाजता त्याचं विसर्जन करण्यात येणार आहे, त्याला निरोप देण्यात येणार आहे. तरी माझे सगळे भक्त मंडळी ह्या गावामध्ये आलेले आहेत, त्यांना माझ्या राजाकडून खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी राजा हा तत्पर आहे आणि माझ्या कुटुंबातील सर्वांना तो सुख शांती देत असतो, संकटातून बाहेर काढत असतो. असा हा बबन गावनोचा राजा आणि त्याचे दोन्ही बंधू किसनदाजी गावनो, गणेशदाजी गावनो, आमचा पुतण्या रितेश गावनो, महेंद्र गावनो, अमोल गावनो आणि माझा नातवंड हे सगळे एकत्र येऊन आमचा उत्सव साजरा करत असतो. त्याच्यामध्ये आमचे ग्रामस्थ सहभागी असतात आणि त्या सहभागामध्ये सगळ्यांनी आनंद लुटलेला असतो. आणि रात्रीची आमचे ग्रामस्थ येऊन मुलं मुली एकत्र येऊन नाच काढतात. हा आमचा करमणुकीचा खेळ आहे. आम्ही त्याला आनंदाने त्या साथ देतो. असा आमचा गणपतीचा सण साजरा होतो. बस एवढं मी बोलून क्षमा मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय बाप्पाकडे काय प्रार्थना केली तुम्ही?
बाप्पाकडे हीच प्रार्थना केली, माझा परिवार, माझं संपूर्ण कुटुंब, तिघे आम्ही बंधू, माझ्या गावातील संपूर्ण ग्रामस्थ, बालगोपाल इथे आलेले असतात. त्यांना मी नेहमी सांगत असतो, सकाळ संध्याकाळ जेव्हा पूजा करतो त्यावेळेला त्यांची मनोकामना काय असेल, त्यांनी इथे येऊन तुझ्यासमोर काही चूक केली असेल तर त्यांना क्षमा कर. जसं मुंबई शहरामधून गावी आलेले आहेत आणि गावापासून मुंबई शहरामध्ये जातात त्यावेळेला त्यांना सुखरूप घेऊन जा, तरी सुखरूप घेऊन आलात तरी तिथे त्या घरी त्यांना सुखरूप सोड आणि नोकरी धंद्यामध्ये पैशाला पैसा ही बरकत मिळवून दे, त्याची मनोकामना पूर्ण कर. हे माझे गाराणे नेहमी गणपती बाप्पांना असतात. तसंच माझ्या संपूर्ण कुटुंबाला त्यांनाही सुखाची घेऊन जा. माझा मुलगा गावनो हाही त्याची सेवा करत असतो. त्या यथाशक्ती आज पुढच्या वर्षी माझ्याकडून अनेक काय लोकांना काय देता येईल त्याप्रमाणे मी त्यांचे गाराणे गाऊन त्या गणपती बाप्पाला सांगेन की त्यांना काहीतरी दे, चांगली बुद्धिमत्ता दे, चांगलं धनदौलत दे, ही त्यांच्याकडे गाराणे गायलेले आहेत. असा हा माझा दिवस आजचा, उद्याचा दिवस लास्ट असेल, बाप्पांचा दिवस लास्ट असेल आणि बाप्पांना मी निरोप देणार आणि 2 दिवसांनी परत मुंबईला जाणार.
धन्यवाद. तुम्ही खूप काही आम्हाला बाप्पाबद्दल सांगितलं, तुमच्या इच्छा सांगितल्या. गाववाल्या बालगोपाल वरिष्ठ वृद्ध यांच्यासाठी तुम्ही बाप्पाकडे चांगलं साकडं घातलेले आहेत. मी आपलं दिलीप गावणूक मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
काही काय बोलायचं असेल तर बोलू शकता तुम्ही.
बोला.
कसं काय वाटतं तुमचं पहिला व्यवसाय ना?
पहिलाच व्यवसाय.
पहिला व्यवसाय आहे, कसं काय वाटतं तुम्हाला?
छान वाटतंय.
व्यवस्थित पूजन झालेलं आहे गौरी मातेचा?
हो हो, झालंय.
आता कुठे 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 देणार सुपर? सुपर याला कुठे कुठे?
आता सगळे पाहुण्यांकडे म्हणजे आमच्या नातेवाईकांकडे जाणार द्यायला.
नंतर वांजोल मध्ये जातील, शेवरे, नंतर श्रीवर्धन उद्याला जाणार.
मांजोळे, शेवरे, मांजुली, मानतोडे.
धन्यवाद, धन्यवाद. हे कल्पेश गावणूक यांच्या घरी बघा छान असे कणे काढलेले आहेत. त्यांच्या घरी बाप्पा बरोबर ज्येष्ठ गौरी मातेचं आगमन झालेलं आहे. आमचे कल्पेश बंधू आणि त्यांची मिसेस. कसं काय वाटतंय?
नाही, मस्त वाटतंय.
तू काय एवढा लेट का आलास? हा, लेट का आलास?
सकाळी आली.
मग काही बरं ना? बरं वाटतं ना? दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहे तर सीताराम गावणूक यांच्या घरी. तर बघूया आपण, त्यांचा मुलगा म्हणजे अमित गावणूक खास मित्र आहे. तर बघूया आपल्या आपल्या त्यांच्या घरी बाप्पाचं काय नवीन सजावट रूप पाहायला मिळते ते. चाललेलो आहोत आपण आता अमित सीताराम गावणूक यांच्या घरी. यावर्षी त्याने, दरवर्षी ते मुंबईला गणपती घेऊन येतात, पण यावर्षी त्याने गावी गणपती आणलेले आहे. तर बघूया आपल्याला कसं काय वाटतं ते त्यांच्या घरी. पोहोचलेलो आहे अमित सीताराम गावणूक यांच्या घरी. तर बघूया काय आपल्या बाप्पाचं कोणतं रूप पाहायला मिळतंय ते. हे झालं. दरवर्षी बाया तू बॉम्बेला गणपती घेऊन येतेस, यावर्षी तू इकडे आणला, गावी आणला, तर तुला काय कसं काय वाटतंय?
हा, खूप छान, खूप मजा आली. दरवर्षी आता गावाला येणार हौशीने.
काय आवडलं काय इकडचं गावचं काय आवडलं?
गावचं म्हणजे खूप मजाच वेगळी आहे गावची. मुंबईसारखं काहीच नाहीये गावाला. खूप धमाल, मज्जा, सगळी माणसं एकत्र येतात, मोबाईल बाजूला ठेवून स्पेशली.
बरोबर आहे. त्याचं दुसरं एक कारण म्हणजे आपल्या गावी नेटवर्क नाही आहे.
नेटवर्क नाहीये त्याच्यामुळे.
काय काय कोणतं काय आवडलं या गावची, कोणती गोष्ट तुला जास्त आवडली?
रात्री मजा करतात, नाचतात,
आरती कशी वाटली?
आरती बोलायला तर मला आवडतं.
बघा, आमच्या शिष्टाने सांगितल्याप्रमाणे गावी जी पोरं येतात नाचायला, संपूर्ण गाव एकत्र असतो नाचायला, त्याची एक आगळी वेगळी धमाल असते. त्यानंतर आरतीला संपूर्ण गाव एकत्र होतो, त्यामध्ये एक मजा असते.
कोकणाची मजा वेगळी.
आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे कोकणाची मजा एक आगळी वेगळीच आहे. आभार. आमच्या माईची झालेली आहे पूजा आणि मी चाललेलो आहे घरी. बरोबर आहेत आमचे मित्र अमित गावणूक. अमित गावणूक, तुम्ही दरवर्षी बॉम्बेला गणपती घेऊन येता, बरोबर आहे? या पहिल्यांदाच असं वर्ष आहे की तुम्ही गावी गणपती आणलेले आहेत, तर कसं काय वाटतं तुम्हाला गावचं वातावरण कम्पेअर करता मुंबईच्या वातावरणामध्ये?
नाही, खूप छान वाटलं. बेसिकली कसं मुंबईला जे आपण आणतो, म्हणजे बोलतात ना, त्या तेवढ्याशा घरामध्ये आपण जे काही करतो तेवढं, पण गावाला जे आणतो ते आपली परंपरा जी असते आपली, ती आपण जोपासतो, गावाला जातच नाही बेसिकली. आणि ते 5 दिवस गावचे नाचे असतात, नाच, धमाल, गाणी, जे रात्रीचे मुलं असतात, गाणी वगैरे, सो खूप मजा असते गावाला. म्हणजे खूप मुंबईपेक्षा गावी खूप फरक असतो.
काय
जी आपली परंपरा आहे ती बेसिकली गावाला जोपासली जाते, जे मुंबईमध्ये होत नाही.
काय आवडलं काय खास, काय गावचं काय खास काय आवडलं तुला?
गावचं प्रथम बोललं तर गावचं वातावरण खूप चांगलं असतं पावसाळ्यामध्ये, त्याच्यामुळे मजा येते.
ओके.
त्याच्यामध्ये रात्रीचं नाचणं असतं मुलांचं, आरतीला जे सगळे जमा होतात, आरतीला सगळं असतो, जी बोलण्याची मजा येते आरतीला, ते खूप अविस्मरणीय क्षण असतो.
सर्व हा संपूर्ण गाव एकत्रच असतो आरतीला. धन्यवाद आपलं मोलाचे दोन शब्द सांगितल्याबद्दल. ठीक आहे, वाण देण्याचा कार्यक्रम चालू आहे इकडे. चला, बाय बाय.
बाय.
बघा, आपल्याला अमित गावणूक यांनी सांगितलेलं आहे, कम्पेअर करता मुंबईशी कम्पेअर केलं तर गावचं वातावरण खूप आगळं वेगळं आहे. आरतीला एक वेगळी मजा येते. त्यानंतर रात्री जी मुलं नाचायला येतात, जवळपास संपूर्ण गाव, लहान मुलं, तरुण मंडळी, वयस्कर महिला, पुरुष पण सहभागी होतात या नाच गाण्यामध्ये. नाच गाणं बोलण्यापेक्षा बाप्पाचं जागरण करण्यासाठी खास आम्ही हा सर्व प्रोग्राम असतो. चला, आपण आता जाऊया पुढच्या गणपती बाप्पाकडे. आता मी आलेलो आहे दोन बंधू सुशांत आणि रोनक गावणूक हे गणपती बाप्पाचं त्यांच्या घरी आगमन येत नाही, पण गौरी मातेचं आगमन दरवर्षीप्रमाणे त्यांच्या घरी गौरी माताचं आगमन होतं. तर आपण बघूया त्यांच्या घरी आपल्याला काय नवीन पाहायला मिळते ते. आता मी आलेलो आहे सुशांतच्या घरी. बघूया गौरी मातेचं त्यांच्या घरी आगमन झालेलं आहे. बघा, इकडे पण कणी काढलेले आहेत छानसे.
छान सुंदर असं गौरी मातेला सजवलेलं आहे इकडे. आई कुठे गेले दोघे?
इथे याला
या या इकडे या सर्वांनी या. मी आत्ता आहे माझ्या घरी, मोठ्या भावाच्या घरी आहे. बायकोचं पूजन झालेलं आहे. तिने आता वाण देण्यासाठी ती आलेली आहे माझ्या घरी. तर बघूया काय कसं काय वाटतं तुझं, गौरी मातेचं पूजन झालेलं आहे, बाप्पा आहेत आपल्या घरी, कसं काय वाटतं, एकत्रित वातावरण कसं काय आहे?
तसं पण सगळ्यांना गणपती बाप्पाची आतुरतेने वाटच बघत असतात आणि गौरी मातेची मेन म्हणजे जास्त करून स्त्रिया म्हणजे त्यांना खूप आनंद असतो. म्हणजे ते कसं, कारण म्हणजे ओवसा असतो तो आपल्या आमच्याकडे तर कुवार म्हणजे कुवारपणी करून ओवसा करतात आणि लग्नानंतर नवऱ्याचा ओवसा असतो. कुवारपणी म्हणजे छोटी शिंपली असते, त्याच्यामागे कुवारपणीचा ओवसा म्हणजे लग्नाच्या अगोदरचा ओवसा असतो आणि लग्नाच्या नंतरचा ओवसा असतो. पण भरपूर आम्ही म्हणजे उत्साह असतो त्याच्यासाठी, त्यांचा ओवसा कधी होते आणि खूप आतुरतेने वाट बघत असतो त्या दिवसाची, गौरी मातेच्या पूजनाची.
पूजन करताना तिथे एकत्रित महिला खूप एकत्रित आल्या होत्या तिथे. तर तिथलं वातावरण कसं होतं, काय गाणी वगैरे तुम्ही बोललात का, की काही वेगळं वातावरण असेल तर तू आम्हाला सांगू शकतेस प्रेक्षकांना, जे मला दाखवता आलं नाही व्हिडिओमध्ये, कारण तिथे भरपूर गर्दी होती, त्या कारणाने मला आतमध्ये शिरता नाही आलं.
नाही, सगळेजण कसे एकत्र येतात, गाणे वगैरे बोलतात, ओवसतात सगळ्यांना, म्हणजे असं वाण वगैरे देऊन पाय वगैरे पडतात.
त्या घरचा तो बाप्पा आहे तो पारंपरिक नाही आहे. पूर्वी वडिलांच्या परंपरेपासून चालू आलेला नाही, तर मोठ्या भावाच्या मनामध्ये आलेला की आपल्या पण घरी बाप्पाचं स्थापना करायला पाहिजे. आणि मुख्यतः बघितलं तर माझी मोठी मुलगी म्हणजे माझ्या मोठ्या भावाची मुलगी, हिला बाप्पाची खूप आवड आहे आणि तिने पप्पांना विनंती केली की आपल्या घरी पण बाप्पाची स्थापना झाली पाहिजे, बाप्पा आले पाहिजे. तर तिचा मान राखून मोठ्या भावाने गणपती आणायला सुरुवात केली आणि आता जवळपास आपला कितवा बाप्पा असेल?
17.
17 वर्ष झाले. 17 वर्ष आम्ही कंटिन्युअस बाप्पाला घेऊन येतो घरी. पूर्वी आम्ही बॉम्बेला म्हणजे मुंबईला घेऊन यायचो, पण लॉकडाऊनमध्ये काही अडचणी आल्या. लॉकडाऊनमध्ये आम्ही गावी होतो, मोठा भाऊ गावी होता, तर त्या कारणाने त्या वर्षी त्याने गावी आणला गणपती. आणि गावी आणल्याच्या नंतर सर्वांना गावचं वातावरण आवडलं आणि त्या वर्षापासून आम्ही आता दरवर्षी बाप्पा गावीच घेऊन येतोय. आणि गावचं वातावरण काय वेगळंच असतं. रात्रीचं
म्हणजे असं वाटतच नाही, नेहमीच आम्ही विचार करतो, हा असं विचार करतो मुंबईला म्हणजे आणण्याचं, पण ते काय असं म्हणजे मन होत नाही.
गावी आलं तर एकतर आरतीची एक आगळी वेगळी मजा असते, त्यानंतर रात्री जे जागरण करतात बाप्पासाठी, त्या जागरणामध्ये जी मुलं, लहान मुलं, मोठी माणसं, म्हातारी कोतारी सर्वजण एकत्रित येऊन नाच गाणं, बाप्पाचं जागरण करतात.
म्हातारी, म्हातारा सगळेजण.
त्यामध्ये एक आगळी मजा असते आणि महिलांना
आणि सगळी माणसं कशी सगळी एकत्र सगळेजण भेटतात, त्याच्यामध्ये खूप मजा येते.
तर एकत्रित वातावरण असतं, खेळीमेळीचं असतं, आनंदाचं असतं, जल्लोषाचं असतं. तर बघूया, तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला. मी जवळपास सर्व बाप्पांचं माझ्या गावचं म्हणजे मुक्काम अंकोल, पोस्ट मांदिवली, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी या गावातील संपूर्ण बाप्पांचं दर्शन या व्हिडिओद्वारे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर हा तुम्ही व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास बाय बाय.